काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshavardhan Sapkal यांनी बुलढाण्यातील सत्ताधारी आमदार Sanjay Gaikwad यांच्यावर नाव न घेता जोरदार टीका केली आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुका कार्यकर्त्यांच्या ताकदीवर लढायच्या की नेत्यांच्या कुटुंबासाठी, हा प्रश्न आता बुलढाण्यात निर्माण झाला असल्याचे सपकाळ यांनी सांगितले. बुलढाण्यात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आमदार Sanjay Gaikwad यांच्या पत्नी Pooja Gaikwad या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, तर त्यांचा मुलगा Mrutyunjay Gaikwad नगरसेवक पदासाठी रिंगणात आहे. यावरूनच खासदार, आमदार, नगराध्यक्ष आणि नगरसेवकही आम्हालाच का, असा सवाल उपस्थित करत सपकाळ यांनी अप्रत्यक्ष टोला लगावला. सपकाळ यांनी सांगितले की, कार्यकर्त्यांचे राजकारण मागे पडून नेत्यांचे घराणेशाही राजकारण पुढे येत असल्याने लोकांमध्ये नाराजी वाढत आहे. पक्षातील कार्यकर्त्यांना संधी नाकारून एकाच कुटुंबातील सदस्यांना पदे देण्याची प्रवृत्ती धोकादायक असल्याचाही त्यांनी इशारा दिला. या टीकेनंतर बुलढाण्यातील राजकीय चर्चांना अधिक उधाण आले असून आगामी निवडणुका किती चुरशीच्या होतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
बुलढाणे को शुभेच्छा, तो बुलढाणे को शुभेच्छा नहीं, मैं और मेरा बच्चा और नंबर दो वाले धंधे को सबको शुभेच्छा. हा जो प्रकार चाललाय सगळं माझ्याच घरात, या प्रकाराचाही या निमित्ताने निषेध केला पाहिजे. निवड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या की नेते राग आवळतात की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, नेते नेत्यांच्या निवडणुकीत आघाडी करून घेतात, कार्यकर्त्यांचं काय? आणि मग आम्हालाही सर्वांना कार्यकर्त्यांची खूप आठवण येते. आणि निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यकर्त्यांच्या आहेत, मात्र बुलढाण्यामध्ये आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे का नेत्यांच्याच निवडणुका आहे हे काही समजायला तयार नाही. खासदारकी आम्हालाच पाहिजे, आमदारकी आम्हालाच पाहिजे, नगराध्यक्ष आम्हालाच पाहिजे, नगरसेवक बी आम्हालाच पाहिजे, ही असणारी भूमिका आहे. आज मी माझ्या बायको काही उभं राह बी म्हटलं नाही, उभं राहू नको बी म्हटलं नाही.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.